कृष्णा, आलोय रे बाबा.
अरे बाबा, तुम्ही?
हा.
आत्ताच आले का?
आत्ताच आलो.
घ्या, घ्या, हातपाय धुवा.
हा हा.
म्हाताऱ्याला पैशाची गरज लागली वाटतं, नाहीतर कशाला आला असता? तर आपलंच भागत नाही, त्यांना कुठून द्यायचे पैसे? आलेत आणि न सांगता. तुम्ही अजिबात पैसे देऊ नका बरं का त्यांना. तिथं आपलंच भागत नाही आणि हे आलेत न सांगता. अजिबात त्यांना पैसे देऊ नका बरं का.
पोराचा बूट फाटलाय, पोरगं रोज शाळेत जाताना किरकिर करतंय. बायकोची औषधं आणायला मला पैसे नाहीत आणि हे बाबा इथं येऊन बसलेत. काय करावं काय सुचत नाही देवा.
हा, मस्त जेवण झालं सुनबाई, एकदम छान स्वयंपाक केलता बघ आज. कृष्णा, इकडे ये रे जरा.
अरे बापरे, आता फादर पैसे मागतात वाटते.
बरं ऐक बाळा, कामाचा लय भार आहे बघ. शेतीची एवढी कामं पडली आहेत, रात्रीच्या ट्रेननी परत जाणार आहे बघ. आणि 3 महिने झाले तुमचा फोन नाही, काय नाही. असं तुम्ही तेव्हाच करता जेव्हा काहीतरी प्रॉब्लेम आहे तुम्हाला. हे घे, हे ठेव, तुम्हाला कामाला येतील. आपल्या इथं मस्त ऊसाचं पैसा आलेला आहे, तिथं एकदम छान चाललंय गावात. आणि तू जरा स्वतःची काळजी घे, वाळत चाललाय, आल्यापासून बघतोय टेन्शनमध्ये आहे. स्वतःची काळजी घे, बायकोची काळजी घे. काय चाललंय तुझं?
बाबा.
ठेव ठेव, लय मोठा झाला का हा?
नाही हो.
ठेव. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, आईबाप हे मुलांसाठी ओझं असू शकतात, पण आईबापांसाठी मुलं कधीच ओझं असू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.